नमस्कार स्वामी भक्तांनो जन्माष्टमीच्या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाळ श्रीकृष्णाच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात हा सण मथुरा आणि वृंदानासह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो जन्माष्टमीचा पवित्र सण श्रीकृष्णाच्या जन्मदिनी साजरा केला जातो पौराणिक कथेनुसार द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्री कृष्णाचा जन्म झाला त्यामुळे या दिवशी जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाळ श्रीकृष्णाच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात हा सण मथुरा आणि वृंदावनासह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो जन्माष्टमीच्या दिवशी ह्या चुका अवश्य टाळा एक तुळशीला स्पर्श करू नका जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीची पूजा केली असल्यास लक्षात ठेवा संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते दोन मोकळे केस सोडू नका तुळशीची पूजा करताना किंवा कोणत्या देवी देवतांची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे तुळू नका भगवान श्रीकृष्णाला तुळशीचे पाने अर्पण करायची असतील तर ती ओरबळून तुळू नये सर्वात आधी तुळशीला नमस्कार करावा यानंतर त्याची पाने हलक्या हाताने तोळून घ्यावी चार परिक्रमा तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करण्यास विसरू नका तुळशी पूजेनंतर किमान तीन वेळा प्रदक्षिणा करा पाच तुळशीचे वस्त्र बदला काही लोक तुळशीचे वस्त्र झाकल्यानंतर ते बदलत नाही तर इतर देवतांप्रमाणे तुळशींची वस्त्रेही बदलली पाहिजे तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा खूप शुभ दिवस मानला जातो यंदा सव्वीस ऑगस्टला जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे या श्रावण श्रावणकृष्ण अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी अष्टमी तिथी संपेल